उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिव आरोग्य सप्ताहांतर्गत जुना धामणगाव व हिरापूरमध्ये भव्य मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिर अशोकनगर ग्रामपंचायत येथील सरपंच स्नेहल मनोज कडू यांचे आयोजन. शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिव आरोग्य सप्ताहाचे आयोजन धामणगाव तालुक्यात आज 19 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर 2025 पर्यंत तालुक्यात चालणार आहे. या उपक्रमाअंतर्गत आज 19 सप्टेंबर शुक्रवार रोजी जुना धामणगाव सर्कलमध्ये व हिरापूर येथे भव्य मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिर पार पडले. शिबिरामध्ये नागरिकांची सर्वसाधारण आरोग्य तपासणी तसेच नेत्रतज्ज्ञांकडून नेत्र तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी व आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. तसेच औषधी मोफत देण्यात आल्या आहे व चष्मा 200 रुपयांमध्ये अर्जंट बनवून देण्यात आला आहे. यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येने शिबिराचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे उद्घाटन शिवसेना अमरावती जिल्हा प्रमुख मनोज कडू व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हर्षल क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना धामणगाव तालुका प्रमुख नरेंद्र देऊळकर, तालुका संघटक निलेश मुंदाने, उपतालुका प्रमुख दीपक कुमारे, बबलू गोपाल, शहर प्रमुख गोपाल मोकलकर, सागर गुल्हाने, युवा सेना तालुका प्रमुख निलेश गावंडे, निलेश ढाले, गोलू ढोमणे व शिवसेना पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते तसेच नागरिकांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. सामाजिक बांधिलकी जपत पक्षाच्या वतीने अशा आरोग्य उपक्रमाचे सातत्याने आयोजन केले जाणार असल्याचे मत अशोकनगर ग्रामपंचायत येथील सरपंच स्नेहल मनोज कडू यांनी व्यक्त केले आहे. हे कार्यक्रम 2 नोव्हेंबर 2025 पर्यंत तालुक्यातील विविध गावामध्ये चालणार आहे. या कार्यक्रमाला गरजू नागरिकांनी सहभाग नोंदवून लाभ घेण्याचे आवाहन शिवसेना अमरावती जिल्हा प्रमुख मनोज कडू यांनी केले आहे.